नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर मी तुम्हाला आज डबल कटोरीचं कटिंग करण्याची पद्धत सांगणार आहे. तर आता आपण जी आपली तयार कटोरी आहे त्याच कटोरीवरून डबल कटोरीचं कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच नवीन मैत्रिणी असतील त्यांना म्हणजे नाही का डायरेक्ट कटिंग करताना सिंगल कटोरीपासून डबल कटोरी करायचं तर थोडं अवघड वाटेल, म्हणून मी तुम्हाला ही साधी आणि सिंपल पद्धत सांगत आहे. तर काय करायचं, आपण जी कुठल्याही साईजची असू दे, आता ही 30 साईजची कटोरी आहे, तुमची 30 असू, 34 असू, 36 असू, सर्वांसाठी हाच फॉर्म्युला वापरायचा. तर आपण ही आहे, ही मेन कटोरी आहे, ही ज्यावेळेस आपण कटोरीचं कटिंग करतो त्यावेळेची ही कटोरी आहे. आणि हे जे मार्जिन आहे 1.5 इंच, हे आपण प्रत्येक कटोरीला वाढवत असतो पप येण्यासाठी. हे 1.5 इंच आणि हे जे मार्जिन आहे हे सुद्धा 1.5 इंचच आहे. आता इथे काही जणी 1.25 इंच वाढवतात किंवा काही जणी 1 इंचच वाढवतात, तर मी माझ्या कटोरी कटिंगमध्ये 1.25 इंच वाढवते. तुम्हाला कटोरी कटिंगची पद्धत पाहायची असेल तर मी तुम्हाला व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती तुम्ही पाहून घ्या, म्हणजे कटोरीचं कटिंग कसं करायचं तेही तुम्हाला कळेल आणि तयार केलेल्या कटोरीपासूनच डबल कटोरीचं कटिंग कसं करायचं तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सगळ्यात आधी काय करायचं, डबल कटोरी कटिंग करताना जी तयार कटोरी आहे ती अगदी व्यवस्थित आहे अशीच आखून घ्यायची आहे. लक्षात घ्या, हे मार्जिन वाढवल्यानंतरची प्रोसेस आहे. या कटिंग करताना जी कटोरी निघते ती नाही, तर ही जी मार्जिन वाढवतो त्यानंतरची प्रोसेस आहे. तर सगळ्यात आधी हे जे आहे हे आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. शक्यतो महाराष्ट्रामध्ये ही कटोरी नाही चालत, पण बाहेरची काही लोकं किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ही कटोरी जास्तीची वापरली जाते आणि शिवली जाते. या कटोरीचा फायदा असा की या कटोरीला जास्त टोक निघत नाही. ज्या लेडीजला, महिलांना कटोरीचं टोक जास्त आवडत नाही त्यांच्यासाठी ही कटोरी अगदी छान आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, ही जी कटोरी आहे या कटोरीचा सेंटर पॉईंट काढायचा. आता सेंटर पॉईंट कसा काढायचा, ज्यावेळेस आपण कटोरीचं कटिंग करतो त्यावेळेस आपण कटोरीचा सेंटर पॉईंट काढलेला असतो. म्हणजे 30 साईज आहे तर 30 साईजचा तुमचं जे काही चेस्ट साईज आहे 30ची, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं आहे आणि मग आपण फुल बस्टचं माप काढतो. थोडक्यात इथे फुल बस्टचं माप घ्यायचं आहे. तर आता इथे मी फुल बस्टचा पॉईंट दिलेला नाही आहे, पण आपण असं जर पॉईंट काढायचं तर या बाजूने आपण काढू शकतो. आता टोटल माझी जी उंची असेल ब्लाऊजची त्यानुसार, तर आता इथे पॉईंट कसा काढायचा, तर 30 साईज आहे तर 30चं अर्ध होतं, सॉरी 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच प्लस अर्धा इंच सिलाई मार्जिन वरती जे आपण शिलाईसाठी सोडलेली असते, म्हणजेच इथं माझा पॉईंट येईल 8 इंचावरती. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पॉईंटवरती सरळ अशी लाईन आखून घ्यायची आहे.
किंवा मग आपण जे मार्जिन सोडलेलं असतं हे 1.5 इंच आणि वरती जो कटोरीचा पॉईंट सोडलेला असतो तो 1.5 इंच अशा पद्धतीने पॉईंट काढून घ्यायचे आहेत. तर मी हा जो सेंटर पॉईंट काढलेला आहे इथं आलो होतं 7.5 इंच आणि खाली अर्धा इंच सिलाई मार्जिन घेऊन हा आपण पॉईंट काढलेला होता. तर या पॉईंटला सरळ लाईनमध्ये आखून घ्यायचा आहे, म्हणजेच आपले सेंटर पॉईंट हे 2 निघतील. हा झाला सेंटर पॉईंट आणि इथं सुद्धा थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे खालचा हा सेंटर पॉईंट आपल्या लक्षात येईल. त्यानंतर ही कटोरी आपण बाजूला ठेवायची आहे आणि इथून सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे, कारण या सेंटर पॉईंटवरतीच आपल्याला डबल कटोरीचं मेन काम असतं. तर आता काय करायचं आहे, यापासून आपल्याला डबल कटोरी तयार करायची आहे. सगळ्यात आधी आपण सेंटर पॉईंट काढून घेतला, त्यानंतर या बाजूने आणि या बाजूने आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे कटोरीला गोल आकार येण्यासाठी. तर इथे मी अर्धा इंचावर एक मार्क केला आहे आणि इथं पण एक मार्क करून घेते अर्धा इंचावरती. आता या अर्धा इंचावरती दोन्ही ठिकाणी या पद्धतीने मार्जिन आखून घ्यायचं आहे सरळ अगदी लाईनमध्येच सेंटर पॉईंटपासून पुढे. तर आता हे मार्जिन झाल्यानंतर खाली पण इथे आपण एक लाईन आखून घ्यायची आहे या पद्धतीने. तर आता इथं जो आहे अगदी सरळ जर आपण अशाच पद्धतीने cutting केली आणि शिवायला घेतलं तर इथं झोल येईल, म्हणजे शिवायला व्यवस्थित फिनिशिंग येणार नाही. म्हणून काय करायचं आहे, हलका असा गोलव आकार देऊन घ्यायचा आहे इथं या पद्धतीने. नंतर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवणार आहोत, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. अशा पद्धतीने नॉर्मल असा गोलव आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा आकार देऊन झाल्यानंतर तुम्ही जी शिलाई मार्जिन सोडलेली होती 1.5 इंचाची, कारण आपण दोन्ही बाजूला 1.5-1.5 इंच वाढवलं होतं, तर दोन्ही बाजूला 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. आता आपण जो वाढवलेला 1.5 इंच आणि वरती पुन्हा 1 इंचाचा पॉईंट, म्हणजेच आपण 2.5 इंचाचा जो टक्स घेतो तो टक्स पॉईंटचंही मार्किंग इथे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मार्किंग आखून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आता cutting करताना एक गोष्ट लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट आहे. cutting करताना डायरेक्ट आपण या बाजूपासून, आता मी तुम्हाला थोडंसं कटोरी फिरवून दाखवते, अशा पद्धतीने आपलं हे कटोरीचं cutting वेगवेगळं होणार आहे आणि जो आपण टक्स मारणार आहोत तो दुमडून मी तुम्हाला नंतर शिलाई करताना सांगते. आता सुरुवातीला आपण कटोरी आहे ती cutting करून घेऊया.
आता ही कटोरी कटिंग करून झाली की हा जो खालचा पॉईंट आहे तोही कट करून घ्यायचा आहे. सर्वात आधी सरळ कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो हा आकार दिलेला आहे तोही अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, अगदी नॉर्मल. आता हे कटिंग झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कपड्यावरती ही कटोरी ठेवणार आहात, समजा हा तुमचा कपडा आहे आणि या कपड्यावरती तुम्ही ही कटोरी ठेवलेली आहे, तर हे कटोरीचं आहे असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि खालच्या बाजूने इथं अर्धा इंच किंवा तुम्ही जी एवढी शिलाई मार्जिन घेता, क्वार्टर इंच घेत असाल तर क्वार्टर इंच या पद्धतीने हे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. कधी तर हे ज्यावेळेस तुम्ही हे पॅटर्न कपड्यावरती ठेवून तुम्ही कट करताल त्यावेळेस, म्हणजे हा जो पॅटर्नचा भाग असेल तो असा असेल आणि हे जे मार्जिन असेल ते असं असेल. त्याच पद्धतीने या बाजूने सुद्धा तुम्ही ज्यावेळेस ही मार्किंग करताल अशा पद्धतीने तुम्ही जी मार्किंग करताल त्याच्यावरती सुद्धा अर्धा इंचाचं मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, हे जे वाढवलेलं मार्जिन असेल हे मार्जिन शिलाईमध्ये जाईल आणि टोटल आपली ही कटोरी अशी कव्हर होऊन जाईल. या पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने डबल कटोरीचं कटिंग करू शकता. तर चला आता आपण पाहूया शिलाई करण्याची पद्धत. तर मी हेच पॅटर्न ब्लाऊजच्या कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवून अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून कटिंग करून घेते आणि तुम्हाला भेटते. तर पहा, मी कपड्यावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला बोलले, जसं आपण मार्जिन सोडणार आहोत त्या पद्धतीने मी मार्जिन ठेवलेलं आहे आणि तिरक्या बाजूमध्ये कटोरीचं कटिंग केलेलं आहे. आता हे मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि मग आता आपण शिलाई कशी करायची ते पाहूया. आता हे मी अस्तरवरती तुम्हाला कटिंग दाखवत आहे. त्याच पद्धतीने आपण मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरतीही कटिंग करून घ्यायचं आहे. आता मेन ब्लाऊजच्या कपड्यावरती मी कटिंग केलेलं आहे. मेन ब्लाऊजचं कापड थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. त्यानंतर आता ही जी दोन्ही पार्ट आहे त्यावरती या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे आणि सगळ्यात आधी जो अस्तर आहे ते आपण इथे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तरी पहा, या पद्धतीने मी दोन्ही पार्टचे अस्तर जोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण आता इथे इन आउट करत आहे मी. तुम्हाला जर डायरेक्ट तुम्ही गोट घालणार असाल तर अशा वेळेस इन आउट करण्याची गरज नाही, पण आता मी इथे इन आउट करणार आहे, त्यामुळे मी या पद्धतीने अगोदर कटोरीचा वरचा भाग व्यवस्थित शिलाई करून घेते आणि त्यानंतर कटोरीचा खालचा भाग शिलाई करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या बाजूनही ब्लाऊजचं जे सुईचं कापड आहे त्याच्यावरती अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि मग क्वार्टर इंच किंवा थोडीशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही पार्ट पलटून यावरती दापटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट आहे त्याला शिलाई मारायची आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे.
तर दोन्ही पार्ट तयार झाल्यानंतर खालच्या बाजूला मात्र इथं इन आउट करण्याची गरज नाही, फक्त फ्रंट पार्ट आहे तो व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की फ्रंट आणि बॅक वेगवेगळा होतो. फ्रंटचा पार्ट जो आहे त्याला हवं तर तुम्ही चॉकने मार्क करून घ्यायचा आहे किंवा छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. म्हणजे शिलाई करताना फ्रंट बाजूला म्हणजे हुक पट्टी आयपट्टीच्या बाजूकडचा पार्ट त्याच पार्टला जोडला गेला पाहिजे, या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता चारही पार्टला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण शिलाई पाहूया. जसं की मी तुम्हाला बोलले इथे फ्रंट पार्टला मार्क करायचा आहे, तर हे पहा फ्रंट पार्टला मी या पद्धतीने मार्किंग केलेलं होतं, म्हणजे चॉकने लिहून ठेवलं होतं, म्हणजेच मला कटोरी जोडताना हे पहा या पद्धतीने आता दोन्ही पार्ट मी वेगवेगळे केलेले आहे. आणि सगळ्यात आधी खालचा जो भाग आहे त्याला आपण टक्स टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट बाजूला ठेवायचे आहे आणि व्यवस्थित टक्स टाकायचे आहेत. आता जी मार्जिन सोडलेली होती आपण 1.5 इंच, ते 1.5 इंच खालच्या बाजूने मार्किंग केलं आहे आणि वरती 2.5 इंच, आणि इथे पहा जसं मी मार्किंग केलं आहे त्या पद्धतीने शिलाई करायची आहे दोन्ही पार्टला. तर दोन्ही पार्टचं अगोदर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग शिलाई करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने टक्सचं मार्किंग आणि तीच शिलाई डायरेक्ट वरपर्यंत घ्यायची आहे, सेंटरपर्यंत. टक्सचं जे एक्स्ट्राचा काप जो आहे तो अगदी छान येतो. दोन्ही कटोरीचं पार्ट याच पद्धतीने शिलाई करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही पार्ट कट करून झाल्यानंतर आता फ्रंट पार्ट पाहून घ्यायचा आहे. फ्रंट पार्टला
या पद्धतीने आपली कटोरी शिलाई केल्यानंतर दिसेल. तर दुसरी कटोरीही मी सेम त्याच पद्धतीने शिलाई करत आहे. जे फ्रंट मार्किंग केलेलं आहे ते गळ्याच्या बाजूकडून घ्यायचं आहे आणि मग शिलाई करायची आहे, म्हणजे उलटे सुलटे भाग होणार नाही. तर अशा पद्धतीने डबल साईड कटोरीचं कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर नवीन तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. साईड कटोरीचं कटिंग.